नमस्कार, आज आपण मागच्या हुकांच्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. आज आपण हे बत्तीस छातीच्या मापाचं पॅटर्न शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, पॅटर्न कटिंग करताना चुकीच्या बाजूला पॅटर्न कटिंग केलं जातं, घडी कुठल्या बाजूला ठेवायचं हे ताईंना लक्षात येत नाही. ह्या ज्या छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या येऊ नये यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपण फक्त आज पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत. मागच्या भागाचा व्हिडिओ आपण मागच्या कटिंगचा व्हिडिओ आपण मागील व्हिडिओमध्ये बनवलेला आहे. तर आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. सुरुवातीला आपण खालच्या बाजूकडनं एक इंच अंतर सोडणार आहोत. तुमची जर कप साईज जास्त मोठी असेल तर एक इंच ऐवजी तुम्ही हे अंतर दीड इंच पण सोडू शकता. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे आणि सोडलेलं जे अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे वाढवलेलं अंतर काढावं लागतं, पण आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकतोय. मग इथे घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता बत्तीस छातीच्या मापानुसार सगळी चार्टनुसार आपल्याला ही मापं घ्यायची आहे. शोल्डर आपण घेतलं पाच इंच आणि मुंढा घेणार आहोत सव्वा पाच इंच. हे सव्वा पाच इंचाचं पॉइंट करून हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता बत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला आठ इंच आणि त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये घ्यायचं नाहीये. कंबर कमी असेल तरी अंतर टाकायचं नाहीये. काय होतं, फिटिंग करताना बऱ्याच वेळेस कपडा कमी शिल्लक राहतो. कपडा बरोबर जास्त शिल्लक राहावा ह्यामुळे आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. त्यानंतर मुंढ्याचा आकार देऊया. आता इथे पुढच्या मुंड्याचा फक्त आकार देणार आहोत. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य केला, मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. मुंड्याला आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला त्या आकार देण्याच्या पट्टीचा वापर करण्याची गरज नाही. त्यानंतर आपण इथे घेणार गळाखोली. गळाखोली घेतली सव्वा दोन इंच. नेहमीच्या पद्धतीने शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल गळाखोली कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल गळाखोलीचं अंतर वाढवून घ्या. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळ्याची उंची. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं सहा इंच. हा बॉक्स तयार करायचा. आता ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे तुम्ही गळे बनवू शकता. आपण पॅटर्न बनवताना सगळे गोलच गळे इथे शिकलेलो आहोत. हा झाला गोल गळ्याचा आकार. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. आता बत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला सव्वा तीन इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत साडेचार इंच.
हे ब्लाऊज शिवण्यासाठी पण खूप सोपं आहे. अगदी शाळा न शिकलेल्या ताईंना पण हे कटिंग करून शिवता येईल अशी ही पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा आपण सगळा काढून टाकलेला आहे. टक्सच्या दोन्ही बाजूला मी इकडे सव्वा इंचाचं मार्किंग केलं, इकडे सव्वा इंचाचं मार्किंग केलं. इथे छान खोलगट पफ तयार होतो म्हणून आपण हे मार्किंग सोडलेलं असतं सव्वा सव्वा इंचाचं. तुम्हाला अजून खोलगट पफ हवा असेल तर तुम्ही हे सव्वा इंचाऐवजी दीड इंच अंतर सोडलं तरी देखील चालणार आहे. ही बाजू इकडे जोडून घेतली आणि ही बाजू इकडे फिटिंगकडे जोडली, जेणेकरून मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना लहान मोठा व्हायला नको, कारण मागचा भाग तर एवढाच असणार आहे, हे फक्त पुढच्या भागात वाढवलेलं आहे. मग इकडे जोडल्यामुळे काय होतं, बरोबर मागच्या भागा इतकंच आपलं हे पॅटर्न तयार होतं आणि फिटिंग करताना ब्लाऊज तंतोतंत एकमेकाला मॅच होतो. पण आता हा टक्स कटिंग केल्यावर हे अंतर आपलं एवढंच शिल्लक राहतं, मग फिटिंगला ब्लाऊज कमी पडायला नको, त्यामुळे इकडच्या बाजूला आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचंय. दीड ते दोन इंच तुम्ही इथे शिलाई मार्जिन वाढवून घ्या. इकडे मी दीड इंच अंतर वाढवून घेतलं आणि मुंढ्यातून हे अंतर जोडून घ्यायचंय. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. कापताना आपण हे जे साईडला वाढवलेलं आहे ते पण कटिंग करणार आहोत. पेपर पॅटर्न हे अगदी सोप्या पद्धतीने तयार होतं, ब्लाऊज शिवण्याला वेळ कमी लागतो ह्याला. ह्या टक्सचं कटिंग करून घेऊया. मागच्या भागाचं कटिंग नेहमीच्या पद्धतीनेच करायचं आहे, त्यात काही बदल करायचा नाहीये. गळ्याचा आकार कापून घेऊया. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, ही जी बाजू आहे ही घडीच्या बाजूला ठेवायची आणि मागचा जो भाग आहे तो आपल्याला सुट्ट्या पदरांमध्ये कटिंग करायचा आहे, कारण ह्या ब्लाऊजला काच बटन पट्टी आपण मागे घेणार आहोत. त्यामुळे हे बघा, ओपन केल्यावर हे ब्लाऊज कशा पद्धतीने दिसणार आहे, हे अशा पद्धतीने याचं कटिंग तयार होणार आहे. आपल्याला ब्लाऊज शिवताना फक्त हे टक्स शिवायचे आहे, म्हणजे या ठिकाणी बरोबर खोलगट पफ छान तयार होतो. हे तुम्ही पॅडेडमध्ये पण शिवू शकता. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही तुम्ही ब्लाऊजला लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.